आज सासू मॉमला बनवायचे होते पाण्यातले गोळे. आता पाण्यातले गोळे तुम्ही सर्वांनी ऐकले आहेत, खाल्ले आहेत की नाही ते तर मला माहिती नाही, पण मी ह्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करू इच्छिते. तुम्ही बघू शकता इकडे दोन डाळी मिक्स करून घेतल्या होत्या, मम्मीने भिजवल्या होत्या. एक होती हरभऱ्याची चना डाळ आणि दुसरी होती तूर डाळ. तर त्याचेच मम्मीने मस्त असे पाणीगोळे बनवले आणि पहिल्यांदा मी टेस्ट केले आणि आवडलेसुद्धा. नंतर कॉफी घेण्याची इच्छा झाली म्हणून कोल्ड कॉफी बनवायला घेतली मी. ही बघा, साखर, कॉफी आणि थोडंसं पाणी मिक्स करून असं चाळणीने केलं त्याला आणि नंतर अशी मस्त कॉफी तयार झाली होती. मिक्स केल्यावर खूप सुंदर लागले आणि बाहेर जायला निघालो, कारण थोडेसे कामं होते बाहेरचे. मला भाजीपाला घ्यायचा होता आणि नारळ पाणी पण घ्यायचं होतं. मग त्यासाठीच आम्ही दोघं बाहेर निघालो आणि मस्त आरामात सगळी शॉपिंग केली. आणि नंतर घरी यायच्या वेळेस चहा पिण्याची इच्छा झाली अहोंची. मग म्हटलं चला मी घरी बनवणार तर नाही आहे, आपण बाहेरच घेऊया. म्हणून मग अमृततुल्यचे छान मस्त चहा एन्जॉय केला, भारी होती टेस्ट. आणि नंतर घरी येऊन जलेबी एन्जॉय केली, जी की माझी फेवरेट आहे. Thanks for watching, bye.